दरम्यान सामन्याला सुरुवात होते. वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिले षटक घेऊन आलाय आर्यन. सुंदर फटका म्हणावा लागेल गीतेश याचा. दोन धावांवरती समाधान मानते दोन्ही फलंदाज. सुंदर फटका म्हणावा लागेल गीतेश याचा. स्वतःचा संघाचा खाता करतोय दोन या धावसंख्येने. आर्यन याचा पुढील चेंडू सामना करेल गीतेश. गीतेश खेळायला तयार. पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु बीट होतोय. धावचीचा चान्स होता परंतु सुंदर रणविंद क्रिकेट म्हणावं लागेल. एक छोटी धाव घेण्या दोन्ही फलंदाज यशस्वी होत आहेत. संघाची वाढती धावसंख्या. आता मात्र स्ट्राईकला असेल साहिल. सुंदर फटका म्हणावा लागेल. ऑफच्या दिशेने मारला चेंडू, पाहूया किती धावा मिळत आहेत. सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. दोन धावा तर मिळाल्या आहेत. दोन धावांवरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज. आर्यन याचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. शांत चित्तेने चाललेला हा सामना असेल. रवळनाथ वेळवंड विरुद्ध आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगरेवाडी संघ. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळतात. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते त्या ठिकाणी आणि धावचीचा चान्स होता. पाहूया धावचीचा चान्स, बघूया पंचांचा निर्णय काय येतोय. पंचांचा निर्णय आलाय. दोन धावा मिळत आहेत. दोन धावा मिळवण्यात यश मिळतं दोन्ही फलंदाजांना.
हे जरा पाठी कर थोडे.
सुंदर रणविंद विकेट म्हणावं लागेल. दोन्ही फलंदाजांमध्ये दोन धावा मिळाल्या आहेत. सुंदर गोलंदाजी करतोय आर्यन आपल्या संघासाठी. अजूनही कोणताही अतिरिक्त चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सुंदर गोलंदाजी केली आर्यन याने. हे सांगत असताना पहिला चेंडू नो टाकलाय. पहिलाच खराब चेंडू म्हणावा लागेल. नो चेंडू टाकलाय. या नो चेंडूचा साहिलला कुठेतरी फायदा घ्यायचा होता परंतु खूपच मागे असलेला चेंडू साहिलला देखील सोडून दिलाय. आता मात्र आर्यन याचा पुढे चेंडू साहिलसाठी. साहिल घ्यायला तयार. पुन्हा एकदा स्वतःच्याच गोलंदाजीवरती सुंदर सुंदर गोलंदाजी करतो. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण देखील केलंय आणि एक बळी बाद करण्यात यश मिळाले आर्यन याला. गीतू मात्र बाद होतोय. गीतेश मात्र बाद होतोय. पहिला धक्का बसतोय. पहिला धक्का बसतोय गीतेशाच्या स्वरूपात. आता मात्र गीतेशाची जागा घेण्यासाठी गेलाय विवेक. चला टीम मीटिंग जास्त घेऊ नका मित्रांनो. दरम्यान एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते आठ धावा, एक गडी बाद आठ.
वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन आला आहे संस्कार. आता मात्र स्ट्राईकला असेल एक धडाकेबाज फलंदाज विवेक. विवेक खेळायला तयार. संस्काराचा पहिला चेंडू विवेक साठी सुंदर मारलेला फटका. पाहूया झेल होतोय का, परंतु सुंदर झेल घेतलाय, सुंदर झेल घेतलाय. फटका देखील सुंदर होता परंतु तितका सुंदर झेल घेतलाय रोहित याने, सुंदर झेल घेतलाय परंतु फलंदाज बाद होतो विवेक. विवेकाला मात्र कोणतीच जाकादेवी फणसवळे, जम्बुकेश्वर डांगेवाडी व राधेश्याम भावेडम तिन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधाय. एक वाटी एक वाडीसाठी खेळले गेलेले हे संघ असतील, कृपया तिन्ही संघाच्या कर्णधारांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. आता मात्र विवेकची जागा घेण्यासाठी प्रांजल, प्रांजल देखील सेम आउट झाला आहे. उंच मारण्याचा प्रयत्न होता, प्रांजल देखील बाद झाला आहे. दोन चेंडूवरती दोन गडी बाद करण्यात यश मिळालंय संस्कार याला. सुंदर गोलंदाजी करतोय संस्कार, परंतु मला वाटतं काही मोठे षटके खेळण्याची काही गरज नाही आहे. खालून देखील धावा होऊ शकतात हे आपण आधीच्या सामन्यात देखील पाहिलं होतं, परंतु तीच वारंवार चूक करताय आपण. मोठी षटके खेळून धावसंख्या होत नाही, खालून देखील धावसंख्या होते. आता मात्र प्रांजलाची जागा घेण्यासाठी गेलाय तो संयम. संस्कार देखील सुंदर गोलंदाजी करतोय. डांगेवाडी संघाचे कर्णधार कृपया त्वरित कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. संस्काराचा पुढील चेंडू सामना करेल संयम. ऑफच्या दिशेने मारला चेंडू, पाहू किती धावा मिळत आहेत. एक धाव तर पूर्ण झाले, दुसऱ्या धावेसाठी धावतात, खराब क्षेत्ररक्षण होत आहे, तीन धावेसाठी धावत आहे, तिसऱ्या धावेसाठी धावताना संयम मात्र बाद होतोय. कुठेतरी पाय घसरून थोडासा त्याचा स्पीड कमी झाला आणि संयम मात्र इथे बाद झाला आहे. दोनच धावा मिळतात या चेंडूवरती, दोनच धावा मिळतात या चेंडूवरती. मला वाटलं वारंवार विकेटी जात आहेत. संस्कारला मात्र ओव्हरची हॅट्रिक, संस्कारची मात्र हॅट्रिक झाले. आता मात्र संयमाची जागा घेण्यासाठी गेलाय तो आयुष. सुंदर गोलंदाजी करतोय संस्कार आपल्या संघासाठी. मात्र अजूनही सलामीवीर देखील अजून मैदानात असेल साहिल. साहिलला मात्र कुठेतरी मोठी कामगिरी करून मोठी धावसंख्या उभारावी लागेल. पुन्हा एकदा सुंदर फटका मारला, ऑफच्या दिशेने मारला चेंडू, पाहू किती धावा मिळतात. दुसऱ्या धावेसाठी धावताय, दोन धावा तर पूर्ण केल्या आहेत, दोन धावावरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज. कोणती आक्रमक फलंदाजी आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
गोलंदाजी मात्र सुंदर करतोय संस्कार आपल्या संघासाठी. तीन मोठे गडी बाद करण्यात यश मिळाले संस्कार याला. आता मात्र स्ट्राईकला असेल सलामीचा सलामीवीर साहिल. साहिल घ्यायला तयार संस्काराचा पुढील चेंडू साहिलसाठी. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू पाहूया. झेल होतोय, सुंदर झेल घेण्याचा प्रयत्न होता मित्रा, परंतु पडलाय, झेल सुटला. साहिलला मात्र जीवनदान मिळाले, लेकिन प्रयत्न देखील सुंदर त्याचे. एक शॉर्ट रन असेल या आताच्या धावा घोषित. दोनच धावा मिळतात, तीन धावा होत्या परंतु एक शॉट दोनच धावा मिळतात या चेंडूवरती. झेल घेण्याचा सुंदर प्रयत्न होता परंतु संघाची धावसंख्या होते तीन चार गडी बाद चौदा. सुंदर षटक म्हणावं लागेल संस्कार याचं. तीन मोठे गडी बाद करण्यात यश मिळालंय संस्कार याला. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतो. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते तीन गडी बाद, चार गडी बाद, चौदा धावा. आता मात्र वैयक्तिक पहिला व संघासाठी तिसरा व अंतिम षटक घेऊन आमचे परालंबित प्रमोद. आता मात्र स्ट्राईकला असेल साहिल. साहिलला मात्र कुठेतरी आताच्या षटकामध्ये कुठेतरी आतिषबाजी करून धावसंख्या मोठी गोळा करावी लागेल. आता मात्र प्रमोद याचा पहिला चेंडू साहिलसाठी, साहिल घ्यायला तयार. सुंदर मारलेला फटका पाहूया. सुंदर झेल घेण्याचा प्रयत्न होता परंतु फ्लॅट सिक्स म्हणावा लागेल. सुंदर फटका होता, देखील झेल घेण्याचा देखील सुवर्ण संधी होती परंतु झेल काही झाला नाही. सहा धावा मिळाल्या आहेत. संघाची वाढती धावसंख्या असेल. धावसंख्या झाले वीस धावा, एकवीस धावा, वीस धावा. प्रमोद याचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. सुंदर फटका बनावा लागेल. आधीच्या चेंडूवरती षटकार लगावला होता. आता मात्र प्रमोद याचा पुढील चेंडू साहिलसाठी. आता मात्र अतिरिक्त चेंडू टाकलाय, एक चौथी धाव घेतले. साहिल मात्र स्ट्राईकला आलाय. वाईट नो प्लस दोन, एकूण तीन धावा मिळत आहेत. नो प्लस दोन, एकूण तीन धावा मिळत आहेत. बोनस स्वरूपात धावसंख्या होते. आता मात्र स्ट्राईकला पुन्हा एकदा साहिल असेल. प्रमोद याचा पुढील चेंडू साहिलसाठी. प्रमोद याचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता परंतु डिक्लेअर बॉक्समध्ये आलेला चेंडू दोन धावांसाठी. मोठा मोठा षटकार मारण्याचा प्रयत्न होता परंतु डिक्लेअर बॉक्समध्ये आलेला दोन धावांसाठी दोनच धावा मिळतात या चेंडूवरती. सुंदर फटकेबाजी करतोय साहिल आपल्या संघासाठी. अजूनही तीन चेंडू या षटकामध्ये शिल्लक असतील. प्रमोद याचा पुढील चेंडू सामना करेल साहिल.
सुंदर मारलेला फटका पाहूया. सुंदर क्षेत्ररक्षण पायाने अडवला लेकिन परंतु खूपच लांब उडवला पायाने. दोन धावा तर पूर्ण, तीन धावा तर पूर्ण झाल्या. चौथ्या धावेचा प्रयत्न दिसतोय आणि चार धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या दोन्ही फलंदाजांनी. सुंदर रनिंग the wicket म्हणावं लागेल. पायाने चेंडू अडवला होता परंतु खूपच लांब उडालेला चेंडू. चार धावा मिळाल्या आहेत. चौकार वसूल केला आहे. सुंदर फटकेबाजी करतोय साहिल आपल्या संघासाठी. प्रमोद याचा पुढे चेंडू सामना करेल साहिल. साहिल घ्यायला तयार. प्रमोद याचा पुढे चेंडू असेल साहिलसाठी. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने उंच मारण्याचा प्रयत्न होता परंतु तिथे उडालेला चेंडू. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतोय परंतु साहिल मात्र आपल्याकडे स्ट्राईक ठेवणार. दोनच धावा मिळतात या चेंडूवरती. सुंदर फटकेबाजी करतोय साहिल आपल्या संघासाठी. संघाची धावसंख्या होते चार गडी बाद एकतीस धावा. आता मात्र प्रमोद याचा पुढील चेंडू सामना करेल साहिल. सुंदर मारलेला फटका पाहूया, झेल होतोय का? मला वाटतं झेल खाली क्षेत्ररक्षक येतो आणि अचूक झेल टिपतोय. साहिल मात्र इथं बाद होतोय. पाचवा धक्का बसतोय, पाचवा धक्का बसतोय. संघाची धावसंख्या होते एकतीस धावा. बत्तीस धावांचा माफक असं आव्हान ठेवलंय रवळनाथ वेळवंड या संघासमोर. यानंतर होणारा क्वार्टर फायनलचा एक वाडीसाठी सामना. नाणेफेकीचा कौल करतायत आमच्या गावचे गुरव निलेश गुरव. नाणेफेकीचा कौल, नाणेफेकीचा कौल जंबुकेश्वर डांगेवाडीच्या संघाच्या वतीने लागलाय. त्यांनी निर्णय आपला कळवायचा आहे. दरम्यानच चालू असलेला सामना आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगरेवाडी विरुद्ध रवळनाथ वेळवंड. आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाने प्रथम फलंदाजी करून पंधरा चेंडूंमध्ये एकतीस धावा करून बत्तीस धावांचं आव्हान ठेवलंय रवळनाथ वेळवंड संघासमोर. वैयक्तिक पहिलं व संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय सार्थक. स्ट्राईकला असेल left hand batsman Prajwal, non स्ट्राईकला असेल अधिराज. सार्थक याचा पहिला चेंडू सुंदर चेंडू म्हणावा लागेल, काहीसा न समजलेला चेंडू प्रज्वल याला गिरकावून जातोय चेंडू.
मला तिथं मला बोला
प्रांजल याला काहीसा न समजलेला चेंडू,
दिसत नाही का? हे बघ.
प्रांजल याला काहीसा न समजलेला चेंडू. आता मात्र सुंदर मारलेला फटका पाहूया किती धावा मिळतात. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू तर अडला आहे परंतु दोन धावा घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी होत आहेत. दोन धावा मिळत आहेत. संघाचं स्वतःचं खातं खोलतोय प्रज्वल.
प्रांजल आता मात्र स्ट्राईकला असेल प्रांजल. उलटा चेंडू म्हणावा लागेल, तितका त्याचा फायदा घेता आला नाही. डिक्लेअर बॉक्समध्ये गेलेला चेंडू दोन धावांसाठी. हा पुलटा चेंडू मला वाटतं सीमारेषा पार करायचा होता, परंतु डिक्लेअर बॉक्समध्ये मारलेला चेंडू दोन धावेसाठी. संघाची दोन या धावसंख्येने वाढती धावसंख्या, संघाची धावसंख्या होते चार धावा. सार्थक याचा पुढील चेंडू प्रांजलसाठी. प्रांजल प्रांजल खेळायला तयार. सार्थक याचा पुढील चेंडू पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण झालं, परंतु खराब क्षेत्ररक्षण झालंय. तितक्यात तीन धावा घेण्यात यशस्वी होते दोन्ही फलंदाज. एक धाव होती परंतु तिथं दोन धावा एक्स्ट्रा दिला आहेत. दरम्यान दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय. एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते बिनबाद सात, बिनबाद.
स्टार्ट.
आता मात्र स्ट्राईकला असेल प्रांजल. वैयक्तिक पहिला व संघासाठी दुसरं षटक घेऊन आला सुयोग. सुयोगाचा पहिला चेंडू लेगच्या दिशेने ऑफच्या दिशेने मारला चेंडू. पाहूया किती धावा मिळत आहेत. लायबन तीन धावा तर पूर्ण केले आहेत आणि तीनच धावाती समाधान मात्र दोन्ही फलंदाज. सुंदर रन विथ विकेट म्हणावं लागेल दोन्ही फलंदाजांमध्ये. आता मात्र स्ट्राईकला असेल एक राईटी बॅट्समन अभिराज. आता मात्र स्ट्राईकला असेल अभिराज. आता मात्र सुयोगाचा पुढील चेंडू सामना केला अभिराज. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने कटवलेला चेंडू, बॅटची कडा देऊन गेला चेंडू. पाहूया किती धावा मिळतात. दोन धावा तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावाचा प्रयत्न दिसतोय, परंतु तीन धावा देखील यशस्वीरित्या पूर्ण करतायत. तीन धावा मात्र मिळतील अभिराज व प्रांजल याला. सुंदर फटकेबाजी करतात दोन्ही फलंदाज. पंच म्हणून काम पाहत आहेत प्रवीण कावरे व सोहम सनगरे. सुंदर पंचगिरी आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र प्रांजल असेल स्ट्राईकला. सुयोगाचा पुढील चेंडू सामना करेल प्रांजल. आता मात्र प्रांजल प्रांजल खेळायला तयार. सुयोगाचा पुढील चेंडू पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न होता, थोडासा बीट झाला आहे, परंतु एक चोरटी धाव घेतले. एक चोरटी धाव घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी होत आहेत. आता मात्र लेफ्टी राईट असा कॉम्बिनेशन असल्यामुळे वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय. दोन्ही वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय.
आता मात्र स्ट्राईकला असेल अधिराज. याने गेल्या वर्षी अधिराज्य गाजवलं होतं तो असा अधिराज लेगच्या दिशेने उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु डिक्लेअर बॉक्समध्ये आलेला चेंडू दोन धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते सोळा धावा. आता मात्र श्रीगेच्या पुढील चेंडू सामना करेल अधिराज. स्ट्राईकला असेल अधिराज, नॉन स्ट्राईकला असेल प्रांजल. आता मात्र स्ट्राईकला असेल अधिराज. श्रीगेचा पुढील चेंडू अधिराजसाठी. अधिराज खेळाडूला उंच मारलेला फटका लेगच्या दिशेने पाहूया किती धावा मिळत आहेत. एक धाव तर पूर्ण झाले. खराब क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा तिथं पाहायला मिळतंय. तीन धावा पूर्ण केल्या, चौथ्या धावाचा प्रयत्न पाहूया, परंतु तीन हजार ते समाधान मानतायत. दरम्यान षटक संपल्याचा इशारा येतोय पंच प्रवीण गावडे व शुभम सनगरे यांच्याकडून. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एकोणीस धावा, पाच चेंडू आणि तेरा धावांची आवश्यकता. आता मात्र हाणामारीचं षटक कोण घेऊन येते पाहूया. पाच चेंडू आणि तेरा धावा. मला वाटतं चंदन दादा असेल वैयक्तिक पहिलं संघासाठी अंतिम षटक घेऊन आला चंदन. पाच चेंडू आणि तेरा धावांचा खेळ बाकी. आता मात्र अजूनही सलामीवीर मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत अधिराज व प्रांजल. सलामीचे सलामीवीर देखील अजून मैदानात हजर आहेत. आता मात्र स्ट्राईकला असेल अधिराज, नॉन स्ट्राईकला असेल प्रांजल. चंदन याचा पहिला चेंडू, पाच चेंडू आणि तेरा धावा. पाच चेंडू तेरा धावा. उंच मारण्याचा प्रयत्न होता, परंतु नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू तर अडलाय. एक धाव तर पूर्ण झाले, दोन धावा पूर्ण केल्या. दोन धावाचे समाधान मानतात दोन्ही फलंदाज. दोन धावा मिळाल्या आहेत. अजूनही चार चेंडू आणि अकरा धावांची आवश्यकता रवळनाथ वेळवंड या संघाला. आता मात्र स्ट्राईकला अधिराज असेल, त्याची बॅट कधी झळकू शकते. गेल्या वर्षी देखील तसंच झालं. स्मिथ सारख्या मोठ्या खेळाडूसमोर एक खणखणीत षटकार ठोकून आपला संघ विजय मिळवून दिला होता. आता मात्र पुन्हा एकदा लेगच्या दिशेने कटवला चेंडू, पाहूया किती धावा मिळत आहेत. दोन धावा तर पूर्ण झाल्या आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न दिसतोय आणि ते धावबाद होण्याचा चान्स आणि ते आणि तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. सुंदर रणविंद विकेट म्हणावं लागेल दोन्ही फलंदाजांमध्ये. संघाची धावसंख्या होते चोवीस धावा. अजूनही विजयासाठी आठ धावांची आवश्यकता. तीन चेंडू आणि आठ धावा. आता मात्र स्ट्राईकला असेल लेफ्टी बॅट्समॅन प्रांजल उर्फ पांडू.
हर इथं थांब. हा तिकडं उत्तर आणि रुद्र.
आता मात्र तीन चेंडू मध्ये आठ धावांची आवश्यकता असेल रवळनाथ वेळवंड या संघाला. स्ट्राईकला मात्र प्रांजल असेल. चंदन आता पुढील चेंडू प्रांजलसाठी. प्रांजल बघूया कशा रीतीने खेळून काढतोय. चंदन याचा पुढील चेंडू उंच मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅटची कडा लागून चेंडू जातो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. प्रज्वल प्रांजल मात्र बाद होतोय. पहिला चटका बसतोय रवळनाथ वेळवंड या संघाला प्रांजल याच्या स्वरूपात. आता मात्र प्रांजल याची जागा घेण्यासाठी गेलाय तो संस्कार. सुंदर गोलंदाजी करत आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाचे तीन मोठे गडी बाद केले होते असा संस्कार आता मात्र बॅटिंगसाठी गेलाय. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. आता मात्र दोन चेंडूचा खेळ बाकी, दोन चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता. सुंदर चाललेला असा हा सामना. आता मात्र स्ट्राईकला असेल नव्याने आलेला फलंदाज संस्कार. पाहूया दोन चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता असेल. गोलंदाजी मार्फत असतील चंदन. चंदन पुढील चेंडू ऑफच्या दिशेने मारला चेंडू, पाहूया किती धाव मिळतात. सुंदर क्षेत्ररक्षण तर झालंय, दोनच धाव मिळतात. दोन धावांवरती समाधान मात्र दोन्ही फलंदाज. आता मात्र पुन्हा एकदा तोच तीच सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळते. सलग तीन मॅच मध्ये तसं झालंय. एक चेंडू आणि सहा धावा. सर्व लाईनमॅननी देखील जागा राहायचंय, सर्व खेळाडूंनी देखील लाईनच्या बाहेर उभं राहायचंय. कृपया खेळाडूला कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. एक चेंडू आणि सहा धावा. सुंदर चाललेला असा सामना. स्ट्राईकला असेल संस्कार. चंदन याचा पुढील चेंडू सामना करेल संस्कार. एक चेंडू सहा धावा. पाहूया कोण विजयी होतोय आणि सुंदर मारलेला फटका पाहूया. चेंडू खाली सार्थक आहे आणि झेल बाद होतोय संस्कार. सुंदर फटका होता संस्कारला मात्र कुठेतरी सुंदर फटका मारला होता संस्कार याने, परंतु थोडी कुठेतरी ताकद कमी पडली आणि तो झेल बाद होतोय. सार्थक सुंदर झेल घेतलाय संस्कार याने आणि इथे विजय होतोय श्री आज्ञेश्वर महालक्ष्मी सनगरेवाडी संघ. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. परंतु.